पण मत कोणाला देणार?
आता तुम्हाला कसं काय सांगायचं मत कुणाला द्यायचं? हा, ती आता दात बी आपलायचं आणि होट बी आपलायचं, मग दाताखाली जीभ आल्यावर तुमच्या तुम्ही दात पाडणार का?
Dada साहेबांना का नको? साहेबांना घेऊन चालू द्यात ना, साहेबांना सोडून नको. दादांना विरोधच नाही, तुमच्या लक्षात येतं का मेन मुद्दा?
सुप्रिया ताई तिकडं संसद रत्न नाही,
हम्म,
म्हणजे टॉप लेवलला आहे.
बरोबर
दादाचं वर्किंग मध्ये दादा टॉप लेवलला आहे.
बरोबर.
मग आता दोन्ही टॉप लेवलला असल्यावर कुणाला मत द्यावं?
बारामतीत आली आहे आणि काठेवाडी गावातल्या मंडळींना नेमकं काय वाटतंय आणि कोणाला त्यांचं समर्थन आहे हे जाणून घेऊयात. आजोबा, तुम्ही कोणाला मत देणार, दादांना की ताईंना?
आता ते दोघात दोघं एकाच घरातली, ते कोणाला द्यायचं ते तुम्हीच ठरवा.
तुम्ही कोणाला देणार?
हा?
तुम्ही कोणाला देणार?
आम्ही वहिनीला देणार.
का बरं?
हा?
का?
वय वय अं, दादा कावा बी येतात आहे, मग काय वहिनी ती काय सगळी?
अच्छा, चालेल. अजून मतं जाणून घेऊयात. नमस्कार आजोबा. आता शरद पवार आणि अजित पवार असे दोन वेगळे वेगळे गट पडलेले आहेत आणि आता काठेवाडी म्हणजे त्यांचं आपलं घरचंच गाव, तर तुम्ही कोणाला मत देणार?
आता कोणाला सांगायचं आम्ही?
तुम्ही तुमच्या मनात कोण आहे?
सुप्रिया सुळे.
ताईंकडे का बरं?
चांगलं आहे कार्य.
कार्य चांगलं आहे. तुम्ही कोणाला मत देणार?
अजितदादांना.
तुम्ही का बरं अजितदादांकडे?
कामाचा माणूस आहे.
अच्छा, म्हणजे शरद पवारांनी काम केलं नाही असं का?
नाही, जे खालच्या गाव पातळीवर दादांनी लक्ष दिलेलं आहे, त्याच्यामुळे दादांकडेच आमचा ओढा जास्त आहे.
आणि वरच्या पातळीला त्यांचं लक्ष आहे जास्त.
चालेल. अजून आपण काय मतं आहेत ती सुद्धा जाणून घेऊयात. काका, आता दोन वेगळे गट पडलेत, शरद पवार गट आणि अजित पवार गट. तुम्ही कोणाला समर्थन करणार?
अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी.
का बरं?
काय नाही, लहान लहानपणापासून मी अं, त्यांचं कार्य बघत आलेलो आहे. दादा ज- जसं छत्रपती कारखान्याला उभा होतं, सूर्य सायकल छत्री घोडा, तेव्हापासून मी लहानपणी असतानाच प्रचाराला जायचो साध्या जीपमध्ये त्यांच्या. त्याच्यापासून तिथं पहिल्यापासून आपलं इथं दुकान असल्यामुळे दादा इकडं कनेरला शेत असल्यामुळे तिकडे जाते, त्याचं ती पहिल्यापासून ओळख आहे आणि डायरेक्ट काम बी होतं दादांकडे गेल्याच्या नंतर.
आजोबांना विचारूयात की त्यांचं मत काय आहे. आजोबा, तुमचं वय किती?
माझं वय सिक्स्टी फाईव्ह.
अरे बापरे, काय नाव तुमचं?
बाळकृष्ण मारुती काटे.
मग काटे आजोबा, मला सांगा, तुम्ही आता हे जे अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट पडलेत, तर यावेळेस कोणाला समर्थन करणार?
दोन्ही गट आमचंच आहेत.
पण मत कोणाला देणार?
आता तुम्हाला कसं काय सांगायचं मत कोणाला द्यायचं?
अच्छा, मग तुम्ही समर्थन कोणाला करताय? जास्त जवळचं कोण आहे?
आम्हाला दोन्ही जवळची इथं.
पण दोन्ही बटणं तर नाही दाबता येणार, समर्थन दोघांना तर नाही देता येणार.
हा, ती आता दात बी आपल्याच आणि होट बी आपल्याच, मग दाताखाली जीभ आल्यावर तुमच्या तुम्ही दात पाडणार का?
आम्ही दात नाही म्हणूनच तर तुम्हाला विचारतीये, तुम्ही जीभ चावून घेणार की तुम्ही दात पाडणार?
हा, मी तीच प्रश्न विचारतो, क्वेश्चन.
तुमची प्रतिक्रिया काय आहे?
सुप्रिया ताई तिकडं संसद रत्न नाही,
हम्म,
म्हणजे टॉप लेवलला आहे.
बरोबर
दादाचं वर्किंग मध्ये दादा टॉप लेवलला आहे.
बरोबर.
मग आता दोन्ही टॉप लेवलला असल्यावर कुणाला मत द्यावं?
मग तुम्हाला संसदेत बोलणारा व्यक्ती हवाय का तुम्हाला तुमच्या जवळ राहून तुमच्या सगळ्या समस्या समजून घेऊन मग त्या समस्यांना सोडवणारा व्यक्ती हवाय?
हा, हे मात्र प्रश्न. संसदे बसून तर सगळं प्रश्न सॉल्व होत नाही, तर
हम्म.
ग्राउंड लेवललाच आल्यानंतर सगळं काय काम होतं.
म्हणजे तुमचं मत आहे की ग्राउंड लेवलला असणं जास्त चांगलं.
हो
पण आता तुम्ही यापूर्वी जेव्हा मतदान केलं, जसं तुम्ही म्हणालात की दोन्ही पण गट आमच्यासाठी एकच आहेत, म्हणजे पूर्वी कधी काही तुम्ही शरद पवारांना मतदान केलं असणार, तुमचा त्यांना पुरेपूर पाठिंबा असणार.
हो हो हो
मग आता जेव्हा असं तुम्ही अडचणीत सापडला आहात तेव्हा निर्णय घेणं हा जो जड चाललाय, तर अशा वेळेला तुम्ही काय क्रायटेरिया ठेवताय की आपण कसा निर्णय घ्यायचा?
हा, आता माइंड मध्येच उथल पातल चालली आहे की माइंड म्हणजे कोणत्या एका ह्याच्यावर येईनच. एक मन म्हणतंय की बुडाला धराव, एक म्हणतंय की फळ आल्या ते ती चाकावती, दुसरं मन म्हणतंय अरे फळ चाकतोय पण कुठनं चाकतोय, बुडापासूनच आलेली. आमच्या डोक्यामध्ये बी लय गोंधळ निर्माण झालाय. पण आता आम्ही असं करणार आहे, आम्ही वहिनीलाच देणार आहे मत.
अच्छा, आणि का बरं?
त्यांची ना आमची सगळ्याची नाळ जोडलेली आहे.
अच्छा, कशी?
काय काम पडलं काय कळलं, वहिनी गावात येतात विचारतात काय प्रॉब्लेम आहे काय प्रॉब्लेम आहे.
हम्म.
तसं साहेब येत नाही किंवा सुप्रिया सुळे येत नाही.
अच्छा,
हा, वहिनी घरोघरी येऊन बाई काय समस्या आहे काय, काय प्रॉब्लेम आहे का, ही सगळ्यांची नाळ जोडलेली. त्याच्यामुळं वहिनीला आम्ही विसरू शकत नाही, दादाला विसरू शकत नाही. दादा एकदम टेट फॉर टेट.
काम आहे त्यांचं, होत असलं लगेच करणार.
क्या बात है. अक्षयजी, मला सांगा, तुम्ही आता कितव्यांदा मतदान करणार अंदाजे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. मग आता शरद पवार आणि अजित पवार आता हे वेगळे दोन गट पडलेत. पहिले कदाचित तुमचं समर्थन एका विशिष्ट गटाला असेल, त्यात काही वाद नाहीये, पण आता तुम्ही कोणाला समर्थन करणार?
अजितदादांना.
का बरं?
विकासासाठी.
पण मग आधी तुम्ही शरद पवारांना मतदान केलं असेलच की, मग आता का नाही?
आता वेगळे गट झालेत ना दोन.
अच्छा, ओके. सर, तुमचं काय मत आहे, तुम्ही कोणाला समर्थन करणार?
दादांनाच.
काय विशेष?
विकासासाठीच. गेली वीस वर्ष झालं वहिनींनी दादांनी विकास जो केलेला आहे त्याच्यामुळे आम्ही दादांच्या आणि वहिनींच्याच मागे.
म्हणजे या वीस वर्षातला विकास शरद पवारांनी नाही केला असं म्हणता का, म्हणणं होतं का?
आम्ही असं बोलतच नाही, असं आम्ही बोलतच नाही. आणि ग्राउंड ग्राउंड लेवलला बारामती तालुका असेल, इंदापूर असेल, दौंड तालुका असेल किंवा katewadi भाग असेल, त्या सगळ्या भागात जो विकास केलेला आहे तो दादांनी आणि वहिनींनीच केलेला आहे. आणि मुळात वहिनींची पहिली टर्म आहे, त्यांना माहीत पण नव्हतं की आपल्याला आत्ता आपल्याला एक उमेदवारी मिळेल म्हणून. पण समाजकारणात त्यांचा खूप मोठा हात आहे वहिनींचा.
ओके,
आणि गेले दहा पंधरा वर्ष झाला आम्ही त्यांच्याबरोबर समाजकारणातच काम करतोय. फोरम असेल, ग्रामस्वच्छता अभियान असेल किंवा आता इतर त्यांचं फोरममध्ये आता तीन ते साडेतीन हजार लोकांचे मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफतमध्ये, सॉरी सहा हजार गेले दोन तीन वर्ष तीन चार वर्षात त्यांनी केलेले आहेत. असे खूप उपक्रम त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे आम्ही सध्या तरी, सध्या म्हणण्यापेक्षा कालही त्यांच्याबरोबर आहे, आजही आणि उद्याही.
क्या बात है. म्हणजे अजित दादांना जरी सध्या एकटं पडल्यासारखं वाटत असेल किंवा आपल्या सगळ्यांमध्ये चर्चा होती की आता अजित दादा वेगळे झालेत आणि सगळा परिवार वेगळा झालाय, तरी सुद्धा ग्रामस्थांनी दाखवून दिले की अजितदादांचा परिवार म्हणून आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्या सोबत उभे आहोत. katewadi गावाच्या जनतेचं मत काय आहे ते तर आपण जाणून घेतलं. काही जण म्हणतायत दादांना समर्थन देणार, तर काही जण म्हणतायत ताईंना समर्थन देणार. पण आपण एकदम निर्मळ प्रतिक्रिया काय आहे, म्हणजे आता माझ्यासोबत पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की गावाचा नेमका प्रवाह कुठल्या दिशेला वाहतोय ते. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव गजानन हगवणे. मी गेले का पंधरा ते सोळा वर्ष झालं दैनिक लोकमतला पत्रकार म्हणून katewadi विभागाकरता काम करीत आहेत मॅडम.
क्या बात आहे. मग आता katewadi गावाचा नेमका प्रभाव कुठल्या दिशेला वाहतोय?
कसं आहे, katewadi आणि पवार कुटुंब हे एक समीकरण झालेलं होतं. मात्र गेल्या दोन अडीच वर्षानंतर क- पवार कुटुंबामध्ये जी फूट होती ती फूट खरं खरं तर फूट वाट लोकांना वाटत नव्हती. मात्र लोकसभेला सुनेत्रा व- पवार यांचं नाव जाहीर झालं, त्यामुळं खऱ्या अर्थाने निवडणुकीला आता रंग चढलेला आहे. बारामती तालुक्यात बारामती लोकसभेला नणंद भावजाईचा ल- लढत अगदी रंगतदार होणार आहे.
खरंय.
अ, जसं तुम्ही सुद्धा अनेक वेळेस आता बोललात की साहेबांचा हात होता म्हणून दादा खासदार झाले किंवा म्हणून दादा मोठे झाले किंवा म्हणून दादांना ते कामकाज करण्याची संधी मिळाली.
हम्म.
म्हणजे कुठेतरी साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवली की बाबा हे काम आता तू बघ, आता ह्या गोष्टींकडे तू लक्ष दे.
सोपं,
मग आता दादा लक्ष द्यायला तयार आहेत तर मग तरी सुद्धा समर्थन साहेबांनाच का बरं?
बरोबर. Dada साहेबांना का नको? साहेबांना घेऊन चालू द्यात ना, साहेबांना सोडून नको. दादांना विरोधच नाही. तुमच्या लक्षात येतं का मेन मुद्दा? तुम्ही कुठेही चला, मी तेच म्हणतोय, दादा म्हणतील ना तिकडे जाऊ सगळी, त्याचा विषय नाही, पण साहेब बरोबर घ्या, साहेबांना सोडून नको. आज एवढं त्यांनी वयाची साठ वर्ष इथं घालवली, एवढं सगळं पार. बरं, साहेबांची सुरुवात ह्या काटेवाडी गावातून झाली.
हम्म.
आज दिल्लीचं राजकारण साहेबांशिवाय हालत नाही, बरोबर आहे. मग त्यांना सोडून का असं त्यांनी काय केलं की त्यांना सोडल्याशिवाय तुम्ही प्रगती करायची, विकास करायचा आहे म्हणून तिकडे गेलो, हे झालं ते झालं. बरं, साहेब असल्यानंतर कुठला विकास थांबला होता तुमचा? मग ते कुठला विकास करायचा आहे?
म्हणजे जर आता दादा आणि साहेब परत एकत्र आले पण त्यांनी जर बीजेपीलाच पाठिंबा दिला तर तुम्ही त्यांना सपोर्ट करणार का?
आनंद. पवार कुटुंब एकत्र आलं तर त्यांनी कोणालाही पाठिंबा देऊ द्या, आमची काहीच हरकत नाही. आमचं काटेवाडीची तर अख्ख्या गावात तुम्हाला एक पण माणूस सापडणार नाही की पवार कुटुंब वेगळं व्हावं असं म्हणणार. पवार कुटुंब एकत्र यावं, कोणालाही पाठिंबा द्या, एकत्र या,
म्हणजे तुम्हाला ते कुटुंब एकत्र आल्यानंतर त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला काय, शिवसेनेला दिला काय, भाजपा, तुम्हाला काहीही फरक पडत नाही.
कोणालाही देऊ द्या, कोणालाही देऊ द्या, काही फरक पडणार
त्यांनी विकास कामांवर फरक पडला तर
नाही, पडणार, पडूच शकत नाही विकास कामांना. काम करण्याची पद्धत दादांची चांगली, ताईंची पण चांगली, आणि साहेबांचं मार्गदर्शन असतं, त्याच्यामुळे चुकीच्या पद्धतीने कामच होत नाही, असा विषय आहे.
चालेल. अजून अनेक गोष्टी आपण जाणून घेऊयात. Till then stay tuned.